सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता की 20 फुटांपेक्षा जास्त उंची असलेली दहीहंडी उभारायची नाही, जास्त थर रचायचे नाहीत, त्यातलं एक कारण हे होतं की बरेचसे गोविंदा पडतात, त्यांना जखमा होतात आणि काही जणांचा जीव पण त्यात जातो. जो नियम काटेकोरपणे यावेळेस बऱ्याच ठिकाणी पाळला गेला, त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की जखमी गोविंदांच्या संख्येत लक्षणीय घट झाली. मुंबईमध्ये जी आतापर्यंत आकडेवारी हाती येते त्यानुसार 71 गोविंदा जखमी झाले, त्यांना किरकोळ जखमा आहेत, त्यातल्या 60 जणांना किरकोळच मार आहे. त्यामुळं त्यांच्यावर मुंबईच्या KEM आणि नायर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. काही गोविंदांना मात्र प्राथमिक उपचार करून लगेचच घरी सोडून देण्यात आलं. थरांची स्पर्धा कमी झाल्यामुळे यंदा गोविंदा जखमी होण्याचं प्रमाण घटलंय, ही विशेष बाब आहे. गेल्या वर्षी हीच संख्या 350 पेक्षा जास्त होती. जखमी गोविंदांच्या संख्येमध्ये 2016मध्ये म्हणजे यावर्षी आत्ता सुरू आहे त्याच्यामध्ये 71 जण जखमी झालेत अशी माहिती हाती येते. मागच्या वर्षी 364 जण जखमी होते, त्यातले 39 जण गंभीर जखमी होते. 234 जण 2014मध्ये जखमी झाले, 26 जण गंभीर जखमी होते आणि त्याच्यामध्ये एकाचा दुर्दैवानं मृत्यूही झाला होता एका गोविंदाचा. 2013 मधली आकडेवारी 246 जखमी, 66 जण गंभीर आणि त्याही वर्षी एका गोविंदाला आपला प्राण गमवावा लागला होता.